नमस्कार मी मिलिंद धनवीज आपण बघत आहात मिशन इंडिया टी व्ही न्यूज आज आपल्या स्टुडिओमध्ये जिम टायगर सेनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दादासाहेब शेळके हे उपस्थित झालेले आहेत आपण आज मनुस्मृती दहन दिनाच्या निमित्ताने त्यांच्याकडून काही जाणून घेणार आहोत दादासाहेब नमस्कार जय भीर तुमचे मिशन इंडिया टी व्ही न्यूजमध्ये स्वागत करतो आज मनुस्मृती दहन दिवस या निमित्तानं आपण काय सांगत पहिल्यांदा सर्व मिशन इंडिया टीव्हीच्या सर्व जो प्रेक्षक वर्ग आहे या सर्वांना माझा जय भीम आज मनुस्मृती दहन दिवस म्हणजेच आपल्या सर्वाला माहीत असेल पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला ला महाड तत्कालीन जिल्हा कुलाबा सध्याचा रायगड या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माणसा माणसात भेद निर्माण करणारी स्त्रियांना पायदळी तुडवणारी मनुस्मृती जाळलेली आहे जाळून तिचा निषेध केलेला आहे तिची राख रांगोळी केलेली आहे आणि त्यालाच आज आपण मनुस्मृती दहन म्हणतो बस बाकी काही नाही दादासाहेब सध्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात आरक्षण आरक्षण हा विषय सुरू आहे <coughs> हे सुरू असताना आपण बघत आहोत काही दिवसापासून की राजकीय नेत्यांना गावबंदी करण्याचं जे काही भाषा बोलली जात आहे हे <coughs> संविधानिकरित्या योग्य आहे का काय वाटतं तुम्हाला काय सांगाल आपल्या सर्वांना कदाचित माहीत असेल जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भारतीय संविधानाचं जे पार्ट थ्री आहे ज्याला फंडामेंटल राईट म्हणतात अर्थात मूलभूत हक्क त्याचा आर्टिकल आपण एकोणीसशे एक वाचल्यानंतर आपल्या सर्वांना माहीत आहे की बाबासाहेबांनी आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे कोणी काय मागावं हा त्याचा विषय आहे तो संविधानामध्ये बसतो की नाही हा नंतरचा भाग झाला त्यामुळे जर कोणी आरक्षणाची मागणी करत झाला करत असेल तर तो त्याचा फंडामेंटल राईट झाला नंबर एक नंबर दोन तुम्ही असं म्हणत की काही लोकांनी थोडक्यात मराठा आरक्षणाच्या संदर्भात की काही माझ्या मराठा बांधवांनी गावबंदी नावाचे फलक लावले परंतु जेव्हा आपण याची संविधानिक जर चिकित्सा केल्यानंतर तर याला उत्तर दिया जर द्यायचं झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास भाषण कदाचित आपण वाचलं असेल नसेल की ज्या बाबासाहेबांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला या देशाला संविधान अर्पण केलं आणि त्या संविधानावर उत्तर देणारं पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासचं भाषण आणि त्यातली एक अत्यंत महत्त्वाची लाईन जे आजच्या विषयाला अनुसरून आहे त्यात बाबासाहेब म्हणतात की हे बघा आज आपण लोकशाही देशात पदार्पण करणार आहोत आज आपल्या देशाला संविधान लाभणार आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने या देशामध्ये राष्ट्रीय एकात्मता टिकवायची असेल देश एक ठेवायचा असेल तर यापुढे तुम्हाला बंदुकीची गोळीची मारामारीची धमकीची भाषा देता येणार नाही कारण अगोदर या देशात संविधान नव्हतं हो त्यामुळं आंदोलन सत्याग्रह ठीक आपण समजू शकतो परंतु आज देशात संविधान आहे त्यामुळे तुमचे कोणतेही प्रश्न तुम असो तुम्हाला जे काही मागणी करायची है असेल किंवा ते प्रश्न सोडून घ्यायचे है असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त संविधानाचाच मार्ग अवलंब मार्गाचा अवलंब करावा लागेल जर तुम्ही दगड घेण्याची भाषा केली तुम्ही धमकीची भाषा केली तुम्ही गोळीची भाषा केली तर आपल्या देशाला भवितव्य नाही आणि मग गावबंदी करणं ही धमकीची भाषा झाली मुळात मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही भीमटा एगर मागणी आहे तेही संविधानाच्या अधीन राहून संविधानाला फासावर लटकून कोणी जर आरक्षण मिळत असेल तर ते भीम टायगर सेनला मान्य नाही आणि म्हणून गावबंदी करणं हे संविधानिक दृष्टिकोनातून चुकीच आहे त्याचं दुसरं कारण असं की आपल्या सर्वाला कदाचित माहीत असेल नसेल की जे भारतीय दंडविधानचं पाचशे सहा आहे की धमकी देणं त्यात एक वर्षाची सजा आहे हेही आपल्याला माहीत असेल आणि नंबर थ्री भारतीय संविधानाचं भाग तीन मधील आर्टिकल एकोणीस चा, चार काय सांगतं इथल्या प्रत्येक जाती धर्मातला माणूस कोणताही असो त्याला भारतातला भारतातील कोणत्याही शहरात कोणत्याही गावात मुक्तपणे संचार करण्याचा अधिकार दिलेला तोही त्याचा फंडामेंटल राईट आहे आणि म्हणून आपल्याला त्या फंडामेंटल राईटवर गदा आणणं हे चुकीचं आहे आणि हा गुन्हा सुद्धा आहे आणि हा गुन्हा जर केला तर पाचशे सहा नुसार एक वर्षाची शिक्षा म्हणून चुकीचा ही पद्धत अवलंब अत्यंत चुकीची आहे वाटचाल करणारी आहे असं मला दादा साहेब लोकसंख्येच्या प्रमाणात अं एक अशी मागणी होताना दिसत आहे की सर्वांना समान आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी होताना दिसत आहे हे काय वाटतं हे योग्य मागणी आहे का मी पहिल्यांदाच आपल्या सर्वांना माहित आहे पहिल्या प्रश्नाच्या उत्तरात मी असं म्हणालो की मागणी काही करू शकता तो आपला म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे मागणी करणं नंबर एक भाग हा भाग वेगळा ती मागणी संविधानात बसते की नाही हा हा भाग नंबर दोन आणि म्हणून ज्याने कोणी मागणी केली तो त्याचा फंडामेंटल राईट आहे त्याबद्दल मला काही म्हणायचे नाही परंतु जेव्हा आपण संविधानिक चिकित्सा आरक्षणाच्या बाबतीत केली तर बाबासाहेबांचं तीस नोव्हेंबर एकोणीशे अठ्ठेचाळीसचं भाषण आपल्याला आठवावं लागेल बाबासाहेब तीस नोव्हेंबर एकोणीशे अठ्ठेचाळीसच्या भाषणात संविधान सभेमध्ये म्हणतात हे बघा भारतीय संविधानाच्या आर्टिकल चौदा नुसार कायद्या सर्व समान आहेत पण ज्याला हजारो वर्षापासून धर्माच्या नावाखाली ज्याचे हात बांधून ठेवले ज्यांच्या विकासाच्या वाटा बंद केल्या ज्याला संधीच दिली नाही अशा वर्गाला दिलेली संधी म्हणजे आरक्षण तो नियम नाही तर तो अपवाद आहे आणि म्हणून ज्या ज्या वर्गाला विकासाच्या संधी बंद केल्या अशा वर्गासाठी बाबासाहेबांनी संधी दिलेली आहे आणि ही संधी सुद्धा संविधानाचं फंडामेंटल राईट आहे कारण चोवीस एप्रिल एकोणीशे त्र्याहत्तर च जजमेंट आहे सुप्रीम कोर्टाचं सिक्री आणि त्याचे तेरा जजच्या खंडपीठाने जो निर्णय दिला की त्यांनी सांगितलं की संविधानाचं बेसिक स्ट्रक्चर आर्टिकल बारा ते पस्तीस आहे आणि आपल्याला दिलेलं आरक्षण बेसिक मध्ये येतं त्यामुळं ते कोणालाही द्यावं हा पोरखेळपणा आहे आणि याच्यात जातीवादी मानसिकता आहे मला त्या नालायक माणसाला विचारायचं की बाबा लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण द्या तर मग खरंच तुझं मन साफ असेल आरक्षणच का मुळात आरक्षणाचं जे मूळ आहे ज्याला पाया म्हणतो ते संविधानाच्या आर्टिकल सतरामध्ये आहे आर्टिकल सतरा काय सांगतं या देशातील अस्पृश्यता नष्ट करणे अस्पृश्यता नष्ट करणे म्हणजे काय इथे जोपर्यंत माणूस जातीच्या नावाने ओळखला जाईल तोपर्यंत आरक्षण असणार आहे जेव्हा नात जात नावाचा शब्दच शिल्लक राहणार नाही तेव्हा मागणी करणं ठीक आपण समजू शकतो परंतु सध्याच्या घडीला ही मागणी करणं म्हणजे हा टोटल जातीवाद आहे आणि त्याची जी भावना चांगली नाही ठीक आहे आपण मान्य करू लोकसंख्येच्या प्रमाणात समान आरक्षण द्या मग ही मागणी आरक्षणाच्या बाबतीत का नाही का ही बा मागणी शेतीच्या बाबतीत का नाही ही बा मागणी सोन्याच्या बाबतीत काय नाही ही मागणी चांदीच्या बाबतीत का नाही ही मागणी प्लॉटच्या बाबतीत का नाही हिंमत असेल त्याला आव्हान करतो जे कोणी असेल मनोवादी हिंमत असेल तर मी भीमटायगर सैन्य संस्थापक अध्यक्ष नात्याने मी दादासाहेब शेळके जाहीर करतो असेल तर करा सरसगट जेवढी प्रॉपर्टी आहे जेवढी साधन आहे त्या देशामध्ये सगळ्याच दे। सरसगट समान वाटप करा सोने चांदी प्लॉट शेती इत्यादी इत्यादी जे काय असतील ते म्हणून करा आरक्षण बंद असं म्हणलं की मिरच्या लागतात बाकी काही नाही जळफळात आहे काहीतरी म्हणून स्वतःची खाजून घ्यायची बाकी काही नाही दादासाहेब मताच्या लाचारी पाहिजे जो तो आरक्षण मागतो आणि त्याला ती संविधानिक रित्या योग्य असो की नसो संविधानिक चौकटीमध्ये योग्य असो की नसो आ, सरकार त्याला होच म्हणतात आरक्षण देतोच म्हणतात काय वाटते तुम्हाला काय सांगाल नाही नाही प्रश्न कसं नंबर एक आपल्या देशामध्ये लोकशाही आहे आपल्या देशात निवडणूक आहे आणि प्रश्न कसा आहे प्रत्येकाला निवडून यायचा आहे त्यामुळे मताच्या लाचारी पाहिजे मुख्य घेणं चालू आहे बाकी काहीच नाही मी माझ्या भाषेमध्ये नेहमीच सांगतो चिनालबाई म्हणजे आजच्या राजकारणामध्ये काहीच फरक नाही म्हणजे माझ्या शब्दावर जाऊ नका किंवा शब्दशार्थ घेऊ नका त्यातला मतितार्थ आपण कृपया समजून घ्यावं आणि हे सगळं ते लांबून चालून तेच चाललेलं आहे लोक नाराज होऊ नये आम्हाला मतदान पडणार नाही एखादी मागणी संविधानात बसते की न बसते याच्याशी काही घेतले नाही पण राज्यकर्ते यात नालाही लोकांना संविधान माहीत नाही दुसऱ्याच्या इशारावर नाचणारी आवला दुसऱ्याचा ऐकून सांगणारी माणसं सा। ते काय करणार आहेत हा सगळा लाचारपणा आहे असं काही नाही आणि बरं झालं बाबासाहेबांनी आर्टिकल एकशे एक्केचाळीस एकशे बेचे असेल या देशात सुप्रीम कोर्ट ठेवलं हायकोर्ट आहे म्हणून आपला देश टिकून आहे नसता काही खरं नाही हा जर खांब जर ढासळला तर उद्या देशाची वाट लागणार वाट लागल्याशिवाय राहणार नाही आणि परत मनुस्मृती आल्याशिवाय राहणार नाही हे सगळं मताच्या लाचारीपायी आहे इथं बाबासाहेबासारखे राजकारण नाही वाघाला वाघ आणि गाडवाला गाढव म्हणणारे इथं सगळे राजकारणी मताच्या लाचारी सगळे गाढवाला सुद्धा वाघ म्हणतात हे या देशाचं दुर्दैव आहे याच्यापेक्षा मी काय वेगळे सांगू दादासाहेब माझा शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला संविधान आज आपण मिशन इंडिया टीव्हीच्या आमच्या प्रेक्षकांना तुम्ही मनुस्मृती धन दिनाच्या शुभेच्छा म्हणून संविधान आणि मनुस्मृती यातला फरक थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल नाही थोडक्यात जर सांगायचं हा भाषणाचा विषय आणि दिवसभर जर सांगितलं तरी हा मनुस्मृतीचा विषय संपणार नाही फक्त थोडक्यात सांगायचं म्हणजे एवढं तुम्ही सांगेल जे मनुस्मृतीनं काय सांगितलं लोकांना तुम्ही वर्ध एर रूपात ब्राह्मण क्षत्रिय वैश्य निर्वर्त आहे इथं जे आहे ते चार वर्ण पाडलेले आहेत आणि ब्राह्मण हा मेंदूतून जन्मला म्हणजे त्यालाच फक्त शिक्षणाचा अधिकार म्हणजे आरक्षण पूर्वी होतं म्हणजे मनुस्मृती ब्राह्मणाला आरक्षण दिलं शिक्षणाचं दुसरं काय सांगते भाऊ म्हणून क्षेत्रिय जन्मले आज जे स्वतःला क्षेत्रीय समजतात आम्ही क्षेत्रीय आहोत म्हणून बाकीचे व्यापारी वैश्य आहेत आणि आपण जे सर्वजण आहोत सगळे जे बहुजन मना इत्यादी इत्यादी दि, सगळे पाया म्हणून जन्मलेले आहोत ही जी विषमता होती आणि हे जे, जे आरक्षण होते हे आरक्षण माझ्या मतानुसार आरक्षण आरक्षणाचे कप्पे जसे आपण आता अ ब कड म्हणतो असे चार कप्पे अला सवलती फुल बला ठीक शेवटच्या जी माती केली ती त्या संविधानाने बाबासाहेबांनी एकच केलं नंबर एक भारतीय संविधान भाग तीन 13, तेरा बाबा आज आज पसुन आर्टिकल तेरा तेरामध्ये बाबासाहेब म्हणतात आजपासून या देशात संविधान लागू झाल्यानंतर समतेला मारक ठरणारे ग्रंथ विषमतेची पेरणी करणारे ग्रंथ मानवतेला काळीमा फासणारे ग्रंथ महिलांची मानहानी करणारे ग्रंथ महिलांना गुलाम समजणारे ग्रंथ महिलांना शोषण करणारे वस्तू समजणारे ग्रंथ आजपासून आर्टिकल तेरानुसार त्याची बाबासाहेब म्हणतात नसबंदी केलेली आहे यापुढे कुठेही कायदे जर लागू केला तर त्याच्यावर गुन्हा दाखल करणार म्हणजे करणार म्हणजे करण्यात येणार आहे जसं कुटुंब नियोजन करतो तसं बाबासाहेबांनी मनुस्मृतीची नसबंदी केलेली आहे आणि बाबासाहेबांनी भारतीय संविधानाचे जे आर्टिकल चौदा आहे हे एका फटकार्यात कप्पेत ठेवले नाही सगळ्याला एका लाईनला आणलेला आहे दादासाहेब संविधान लागू असतानाही कुठेतरी की मनुस्मृती डोक्यावर काढताना दिसत आहे कट यावर काय सांगाल हा तर मी थोडं पहिलं थोडं क्लिअर करतो म्हणजे मनुस्मृती आणि संविधानाचा हा फरक आहे तिथं कप्पे होते विषमता पेरणार आहे इथं समता आहे कोणीच उच्च नाही कोणी मोठा ना नाही काही नाही हे आणि आता शेवटचा तुम्ही प्रश्न विचारला की मनुस्मृती डोकं वर काढताय खरी गोष्ट आहे कारण बाबासाहेब काय म्हणतात एकोणीसशे ला राज्यसभेचे खासदार असताना की या देशात ज्या उद्देशाने मी संविधान लिहिलेलं आहे परंतु सध्याचे नालायक लोक बघतात मला संविधान जाळून टाका असं वाटतं ही जी नालायक मनुवादी लोक जे जे सत्तेत बसली जे संविधान राबवितात आणि तीच त्याचीच वारसदार आजही जीवन दिसतात ते म्हणजे एक ना एक प्रकारे परत इनडायरेक्ट म्हणा की मनुवाद या ठिकाणी आणत आहे तुम्ही म्हणशाला कसं आपल्या सर्वांना माहित आहे सहा डिसेंबर दोन हजार बहुतेक सहा का सात डिसेंबर दोन हजार तेवीसला जे जी ट्वेंटी कार्यक्रम झाला शिखर परिषद दिल्लीला झाली तर त्यामध्ये पहिल्यांदा देशाला स्वातंत्र्य पासून पहिल्यांदा जे सगळे जवळपास वीस राष्ट्राचे तिथं प्रमुख आले होते आणि सर्वांसमोर पाठ्या होत्या आपल्या राष्ट्रपती समोर पाठी होती प्रेसिडेंट ऑफ भारत ऍक्च्युली आपल्या भारतीय संविधानाच्या आर्टिकल एक नुसार देशाचं नाव इंडिया दॅट इज भारत आहे म्हणजे जेव्हा आपण मराठीत किंवा हिंदी हिंदीमध्ये बोलतो तेव्हा भारत येते आणि इंग्लिशमध्ये जेव्हा येतो तेव्हा इंडिया येते मग ती लाईन इंडियामध्ये प्रेसिडेंट ऑफ इंडिया पाहिजे परंतु भारत करणं हे अशा पद्धतीने मनुस्मृती हे डोकं वर काढत आहे आणि मागे माहिती आहे असेल की संसदेमध्ये संविधानाचं वाटप केलं आणि त्याचं जे प्रास्ताविक प्रस्तावना ज्याला आपण उद्देश का म्हणतो त्यातील मूळ जे आहे संविधानाचे धर्मनिरपेक्ष शब्द गाळणं म्हणजे हिंदू राष्ट्राची सुरुवात आहे आणि अशा पद्धतीने डोकं वर काढताना हे ठेचून काढण्यासाठी सर्व आंबेडकर वाद्यांनी सर्व संविधान प्रेमींनी सज्ज असलं पाहिजे खरं पाहिजे आजच्या मनुस्मृती धन निमित्त मी दादासाहेब शिडके भिमटाएग्र सेंचा प्रमुख नात्याने मी सर्व मिशन इंडिया टी व्हीच्या सर्व प्रेक्षकांना सर्व आंबेडकर सर्व देशभक्त जे आहेत त्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी या लढाईला सज्ज असलं पाहिजे अन्यथा पुन्हा एकदा मनुस्मृती आल्याशिवाय राहणार नाही